बंधू अभिमन्यूजी, व्यासपीठावर तसेच सगळेच माझे मित्र आहेत, धुतेकरजी, जगन्नाथजी, कस्तुरेजी, ह्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण प्रवीणचं तर कौतुक आहेच आहे, पण कधी कधी हे कौतुक करण्याची संधी सुद्धा देण्याची गरज असते आणि ती संधी ह्या रूपाने तुम्ही आम्हा सर्वांनाच दिली आणि हा सत्कार समारंभ ठेवला, त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. धुतेकरचं प्रास्ताविक आणि सुहासजींचं भाषण झाल्यानंतर प्रवीणजीविषयी मी काही बोलावं हे फारच तसं कमी शिल्लक राहिलेलं आहे. पण प्रवीण कसं आहे, तो नावातच प्रवीण आहे, तो उत्तम नेता आहे, उत्तम कार्यकर्ता आहे, उत्तम अभ्यासक आहे, उत्तम इंजिनियर आहे, उत्तम आर्किटेक्ट आहे, उत्तम जिद्दी असलेला असा कार्यकर्ता आहे. आणि कसं असतं, काही पदांमुळं माणसं मोठी होतात आणि काही माणसांमुळं पद मोठं होतं. कधीही कुणालाही सतत कार्य करून कोणतंही पद न मागता की ह्या पदाला योग्य माणूस असा आहे ह्याचं लक्ष जे माननीय मोदीजीपासून आहे आणि त्यातनं त्यांची जी अपॉइंटमेंट झालेली आहे, तर त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. असं म्हणतात, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. अधिष्ठान म्हणजे इथं प्रवीणचे जे प्रयत्न, सातत्य, हे जे अधिष्ठान आहे ते वाखाणण्याजोग आहे. त्याचं सगळ्याच विषयातलं असलेलं सातत्य, तो काम करत राहतो. मी तुम्हाला म्हटल्यासारखं तो कार्यकर्ताही आहे आणि नेताही आहे. कार्यकर्ता म्हणजे कसं असतं की त्याची नेत्यावर श्रद्धा असते. एकच प्रसंग सांगतो, म्हणजे मी जे 6 सूत्र सांगितले, जे उद्योगी आहे, साहसी आहे, धैर्य आहे, पराक्रम आहे, आणि त्याच्यामुळं उद्यम, साहसम, धैर्य, शक्ती आहे आणि बुद्धी आहे, आणि ह्या सगळ्या ह्याच्यामुळं परमेश्वर त्याला साथ देणारच आहे. आणि त्याच्या अर्थाने परमेश्वर म्हणजे हे आपण सगळे जे समोर बसलेले आहात, हे परमेश्वर रूपी हे जे सगळे मित्र आहेत, तो त्यांना परमेश्वर मानतो आणि त्यातनं तो कष्ट करत राहतो, त्यात तो सातत्य ठेवतो. आणि त्याच्यामुळं खरं म्हणजे तो तसा हट्टी आणि जिद्दी पण आहे. जसं त्यांनी सांगितलं की त्याचं वास्तूचं इतकं शास्त्र आहे, पण अभिमन्यू तुम्ही तो प्रयोग करायला हरकत नाही.
कारण इथं पण तो एकच आहे, ऐकावं लागतं, कारण तो माझ्याकडे आला आणि अशीच बरीच मोडतोड करायला लावली आणि मग तिथं मात्र तो थांबत नाही, म्हणजे तो पूर्ण मित्राचा पूर्ण पॉवर एक्झरसाइज करतो. तर खरं म्हणजे प्रवीणविषयी धुतेकरांनी सगळं सांगितलेलं आहे. त्याच्यासोबत आम्हाला काम करण्याची संधी आली आणि खरं म्हणजे एका अर्थाने तसा मी जो स्वयंसेवक आहे तर त्याचं कारण प्रवीण आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण इंजिनिअरिंगला असताना सातत्याने सकाळी 5ला उठून त्रास देणारा जो हमखास आमचा मित्र होता तो प्रवीण सरदेशमुख. आणि म्हणून हॉस्टेलमध्ये आम्ही नवनवीन रूम शोधायचो आणि पॅरासाईट म्हणून दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोपायचो, कारण त्याला समजलं की सकाळी उठून तो आम्हाला शाखेत घेऊन जायचा. तर असा अगदी सुरुवातीपासूनचाच आणि इतकं मोठं झाल्यानंतरही घेतलेला वसा न टाकणारा हा आमचा मित्र आहे. खरं म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये प्रवीणविषयी काही सांगणं हे तसं कसरतीचेच काम आहे, पण ते काम इतर बऱ्याच मित्रांनी केलेलं आहे. ह्या सगळ्या विषयामध्ये त्याचे कुटुंबीय, आमच्या वहिनी ह्या सातत्याने त्रास सहन करून त्याच्यासोबत असतात. त्यांना काय त्रास होतो हे मात्र प्रवीणजी तुम्ही अधनमधनं विचार करायला हरकत नाही. तर एक चांगला मित्र, एक चांगला पालक, एक चांगला कार्यकर्ता, एक चांगला नेता. आणि आता जसं सुहासजींनी सांगितलं की ह्या Technical युगालाही एक मानवाचं स्वरूप देण्याचं जे कार्य करायचं, आणि मला असं वाटतं की कदाचित तो चेहरा देण्यासाठीच त्याची अपॉइंटमेंट ह्या विद्यापीठात झाली असेल. आपण बघितलं की विज्ञान किती पुढे गेलं तरी आत्ता आपण कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून केली. एक दीप दुसऱ्याच चेतवी ऐसे अगणित होती. सायन्स किती पुढे गेलं तर दिव्याने दिवा लागतो, पण बल्बनी बल्ब कुठं लागला असं तुम्ही बघितलं नाही. आणि हा जो सातत्याचा, प्रयत्नाचा, विश्वभावाचा जो हा दीप आहे, हा विद्यापीठामध्ये सुद्धा अतिशय चांगलं काम करून आमचा मित्र प्रवीण तेवत ठेवेल ह्याविषयी माझ्या मनात शंका नाही. परंतु
पण प्रत्यक्ष संघाची जबाबदारी घेऊन काम करण्याचं त्याच्यावर दायित्व आलं ते 92-93च्या कालखंडानंतर. आणि त्यावेळेला माझ्याकडे संघाची जवळजवळ 87 ते 97 अशी संघाचं माझ्याकडे दायित्व होतं. आणि त्याच कालखंडामध्ये प्रवीण बौद्धिक प्रमुख म्हणून आमच्या कार्यकारिणीमध्ये आला सुरुवातीला. आता कल्पना करा की तो कालखंड कसा होता. 92ची ढाचा पडलेला, संघावर बंदी आलेली, संघाचं काम सगळं ठप्प झालेलं आणि अशा कालखंडामध्ये एखाद्या व्यक्तीला संघाचा जिल्ह्याचा बौद्धिक प्रमुख करणं, कारण त्यावेळेला सगळी संघाचा वैचारिक संघर्ष चाललेला आणि त्यामध्ये त्याच्याकडे ही जबाबदारी आली. म्हणून मी त्या कालखंडापासूनचे अनेक प्रसंग आठवत होतो. बौद्धिक प्रमुख म्हणल्यानंतर स्वाभाविकता संघाच्या उपशाखेतल्या कार्यकर्त्याला बौद्धिक खाद्य मिळावं, संघाचं कामाचं संचालन कसं व्हावं, त्याची बौद्धिक क्षमता वाढावी, म्हणून त्याच्यामध्ये अनेक गोष्टी त्या बौद्धिक पत्रकामध्ये आपण नमूद करतो. एक छोटीशी पुस्तिका तयार करतो आणि दर महिन्याला ती उपशाखेच्या कार्यवाहापर्यंत ती पोहोच करतो. सुभाषित असतील, अमृतवचन असेल, बोधकथा असेल किंवा आगामी कार्यक्रमासंबंधी काही असेल, गीत असतील, अशी ती पुस्तिका असते. दर महिन्याच्या महिन्यामध्ये म्हणजे 12 महिन्यामध्ये 12 पुस्तिका तयार करणं हे सोपं काम नाही आहे, ते अतिशय जिकरीचं काम असते. पण असं तो दर वेळेला त्याचं करणं तो अतिशय नेटानं करायचं. त्यामुळं त्या कालखंडामध्ये वैचारिक अधिष्ठान निर्माण करण्याच्या स्वयंसेवकामध्ये ते एक साधन होतं. आणि त्याच कालखंडामध्ये असा विचार झाला त्यावेळेला की जी एक वैचारिक संघर्षाचं वातावरण सगळ्या समाजामध्ये आहे, तर संघ कार्यकर्त्याचं बौद्धिक स्तर उंचावायचा असेल, त्याचा अधिष्ठान पक्क व्हायचं असेल, तर त्यावेळेला बौद्धिक प्रमुख असतानाच प्रवीणने एक योजना मांडली की सर्व कार्यकर्त्यांचं बौद्धिक प्रशिक्षण वर्ग घ्यावा. 2 दिवसाचा बौद्धिक प्रशिक्षण वर्ग झाला. त्या कालखंडामध्ये असलेले अशी 10 विषय काढून त्याला विविध प्रख्यात वक्ते आणले. अनिरुद्धजी देशपांडे असतील, अरविंदजी लेले असतील, शरदराव हेबाळकर असतील, आनंद हर्डीकर असतील, असे सगळे दिग्गज व्यक्तींचा आणून विषयाची मांडणी करून त्याच्यावर चर्चा घडवून आणल्या गेल्या, जेणेकरून की कार्यकर्त्यांचं बौद्धिक स्तर उंचावला जावा. हाही प्रसंग मला त्या आठवतो. आणि संघामध्ये एक पद्धत असते की अनेक वेळा जबाबदारी बदलत असते. तसं त्याच्यानंतर एक नवीन जबाबदारी त्याच्याकडे दिली गेली की त्यावेळेला श्रद्धेय मोरोपंत पिंगळे यांचा गौरव निधी एक असा कार्यक्रम एक प्रांतभर ठरला होता. आणि त्यावेळेला प्रवीणकडे Latur जिल्ह्याचं कार्यवाह असं त्या समितीचं काम त्याच्याकडे देण्यात आलं. आणि तो निधी आपण Latur शहरामध्ये एक मोठा कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमामध्ये जो निधी संकलन झालं होतं ते आपण मागो वैद्यांच्या हस्ते तो निधी आपण समर्पित केला गेला. त्याचं कार्यवाहपद प्रवीणकडेच होतं. त्यामुळं प्रांतामध्ये जे मोठे कार्यक्रम झाले त्यामध्ये लातूरचा तो मोठा कार्यक्रम होता, ज्याच्यामध्ये निधीचं संकलन भरपूर झालं होतं आणि कार्यक्रम सुद्धा दर्जेदार झाला होता आणि त्याचा सगळं श्रेय प्रवीणला होतं.
असंच पुन्हा काही काही दिवसानंतर त्याच्याकडे एक वेगळी जबाबदारी आली. संघाने असं ठरवलं होतं की स्वदेशीचं अभियान देशभर राबवायचं, Latur जिल्ह्यामध्ये राबवायचं, तर स्वदेशी जागरण मंचाच्या वतीनं प्रवीणला Latur जिल्हा संयोजक करण्यात आलं. मला तो कार्यक्रम आठवतोय की घरोघरी पत्रक वाटप करणार, विदेशी वस्तू कोणत्या आहेत, स्वदेशी वस्तू कोणत्या आहेत, त्याचं सगळं जिल्हाभर वितरण करणं घरोघरी, हे जसं एक भाग होता त्यातला एक मोठा भाग असा झाला होता, एक कार्यक्रम मोठा घेतला होता प्रवीणनी की आपल्या राजस्थानच्या मैदानावर Latur शहरातल्या 16 शाळांमधून 10,000 विद्यार्थी एकत्र आणले होते. हे म्हणजे सोपं नव्हतं. 10,000 विद्यार्थी एकत्र आणून बाबू गेनूंच्या जन्मदिवशी त्या ठिकाणी विदेशी वस्तूंची होळी केली गेली आणि त्या 10,000 विद्यार्थ्यांना स्वदेशीची प्रतिज्ञा दिली गेली. आदरणीय कुकडे काकाच्या हस्ते ती प्रतिज्ञा सर्व विद्यार्थ्यांना केली गेली आणि त्यावेळेला हे सगळं संयोजन प्रवीण करत होते.
डॉक्टर babasahebambedkar तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे जिल्हा रायगडच्या कार्यकारी समितीवर सदस्य म्हणून केलेल्या नियुक्तीबद्दल सत्कारासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आताच बरेचसे भाषणं झालेत माझ्या अगोदर. माझ्या मते धुतेकर साहेबांचं भाषण झालं वाटतं आणि आताच देशपांडे साहेबांचं भाषण ऐकलं, आमदार साहेबांचं भाषण ऐकलं. एक सगळ्यांचा सूर एकच होता भाषणामध्ये की प्रभूजीचं लहानपणापासून जीवन कसं होतं आणि लहानपणापासून त्यांनी काय काय आपल्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या देशासाठी काय काम केलेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी वर्णन केलं आहे. मला असं एकच सांगावंसं वाटतं, जेव्हा मी खासदार म्हणून निवडून येण्याच्या अगोदर जेव्हा संभाजी भैयाची सभा चालू होती, आदरणीय त्या ठिकाणी नितीनजी गडकरी साहेब आले होते त्या कार्यक्रमाला आणि साहेबांची सभा चालू होती, मी निवडून आलो होतो बहुतेक त्यावेळेस नवीन होतो. आणि आल्यानंतर मी त्या ठिकाणी आपल्या हेलिकॉप्टरच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी हेलिकॉप्टर माझ्या मते देवणीला उतरलं होतं आदरणीय गडकरी साहेबांचं, आणि हेलिकॉप्टर उतरल्यानंतर आपण त्या ठिकाणी जेव्हा आम्ही गडकरी साहेबांना घेऊन गेलो सभेच्या ठिकाणी, सभेच्या ठिकाणी कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा आम्ही साहेबाला सोडायला गेलो त्या हेलिपॅडजवळ, आणि हेलिपॅडवर गेल्यानंतर आम्ही दूर झालो आणि आदरणीय गडकरी साहेबांनी त्यांना बोलून घेतलं आणि डायरेक्ट त्यांच्या या चॉपरमध्ये बसवलं तेव्हा मला असे एक आश्चर्याचा धक्का वाटला त्या ठिकाणी. प्रवीणजी सरदेशमुख साहेबांना मी एक साध्या एक वेशामध्ये पाहिलेलं होतं, एक साध्या अवस्थेमध्ये पाहिलं होतं. जेव्हा गडकरी साहेब त्यांना त्या हेलिकॉप्टरमध्ये घेऊन जातात म्हणजे त्यावेळेस मला किती झालं की किती मोठी व्यक्ती असेल, किती मोठं यांचं काहीतरी काम असेल, जे आदरणीय गडकरी साहेब त्यांना हेलिकॉप्टरमध्ये घेऊन गेले माझ्यासमोर. तेव्हा ते कधीच दाखवले नाही मला की मी हा असा आहे, मी तसा आहे. मी एक बी सिव्हिल इंजिनियर असेल, त्यानंतर LLB केली. आता त्यांची नियुक्ती मराठवाडा तंत्रनिकेतन लोधिया येथे सदस्यपदी निवड झालेली आहे. त्याच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे आणि कुलगुरू साहेबांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. हे Latur क्षेत्र हे आमचं एक शिक्षणाचा हब म्हणून ओळखला जातो. जेव्हा मी संसदेमध्ये बोलत असताना हमेशा बोलत असतो, साहेब यहाँ पे कुछ पकता है तो खाली क्या पकता है, यहाँ पे कुछ नहीं है, यहाँ पे खाली अकालग्रस्त मेरा डिस्ट्रिक्ट है, यहाँ पे कुछ नहीं पकता, यहाँ पे कुछ पकता है, यहाँ पे जो स्टूडेंट बनते हैं, जो पढ़ाई होती है, यहाँ पे एक शिक्षण क्षेत्र का हब है. अपना कोटा के बाद कोई हब है तो Latur हब है. आता ह्या ठिकाणी विद्यार्थी बनले जातात, ह्या ठिकाणी टॅलेंट असे विद्यार्थी, इंजिनियर, डॉक्टर, IAS officer असे ह्या ठिकाणी बनले जातात, ते फॉरेनला जातात. आम्ही देशाला पुरवण्याचं काम करतो या ठिकाणी. आज जगामध्ये आमच्या मुलांनी नाव कमवलेलं आहे. मला ह्या गोष्टीचा आनंद वाटतो लातूरकरांचा. मोठ्या गर्वाने बोलत असतो संसदेमध्ये, अध्यक्ष महोदयांना मी हात वर करून विनंती करत असतो, साहब यहाँ में कुछ पकता है तो कुछ नहीं पकता, यहाँ पे शिक्षण के क्षेत्र में हमारा Latur डिस्ट्रिक्ट पहले नंबर पे है. भले कोटा होगा, आपका कोटा म्हणजे अध्यक्षाचं कोटाच गाव आहे, त्यांचं लोकसभेचा जिल्हा कोटाच आहे त्यांचा लोकसभेचा क्षेत्र. तर त्यांनी माझी भावना ओळखून घेतली. परत त्यांनी बोलायचा चान्स दिला, और बोलिए और बोलिए और बोलिए. तो मुझे कुछ नहीं चाहिए साहब, यहाँ से ज्यादा से ज्यादा आप जो भी कर सकते हैं मेरे Latur डिस्ट्रिक्ट के लिए. मेरे Latur डिस्ट्रिक्ट में पानी नहीं है, मेरे Latur डिस्ट्रिक्ट में कोई सुविधा नहीं है. मेरा Latur डिस्ट्रिक्ट उस टाइम पे निजाम स्टेट में था. मेरा Latur डिस्ट्रिक्ट 48 में मेरा स्वतंत्र मिला. भारत को अगर स्वतंत्र मिला तो 47 में मिला, तो मेरे Latur क्षेत्र को 48 में स्वतंत्र मिला. और हमारा निजामकालीन Latur क्षेत्र था, उसके लिए हमारा उस टाइम पे प्रवेश नहीं हो गया.
आम्हाला ह्याच्यामुळे आमचा Latur डिस्ट्रिक्ट मागं पडलेला आहे असं मी त्यावेळेस हमेशा त्या संसदेमध्ये बोलत असताना मला गोष्टीचा ह्या खूप या ठिकाणी आनंद होतो की माझा लातूरचा एक चांगला जो म्हणतो त्याला नेता म्हणायला हरकत नाही, चांगले कार्यकर्ता म्हणायला हरकत नाही, एक चांगला गुडमॅन म्हणायला हरकत नाही, एक चांगला शिकाऊ जे संघ परिवारामध्ये देशभक्ती ज्याच्या अंगामध्ये कणाकणामध्ये देशभक्ती आहे, काही लोक देशासाठी वाहून घेणारे लोक आहेत, खपा होणारे देश आहेत, मर मिटने के लिए तयार है कुछ लोग देश के लिए, असे त्याच्यामध्ये आज आपण ह्याच्या बरोबर आज हे मंचावर एवढे मोठे मोठे माणसं बसलेले आहेत, मी त्याच्याबरोबर खूप तोकडा आहे, मी खूप नवखा आहे, तर पण मी काही गोष्टी ह्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय की आपण आदरणीय कुलगुरू साहेबांना विनंती आहे, मी खासदार म्हणून विनंती करतो या ठिकाणी की Latur क्षेत्रामध्ये जर काय करतो तर ज्ञान आमच्याकडे शिक्षण बाहेर घर आहे म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी आपण एक लातूरला एक आताच अभिमानी पवार साहेबांना सांगितलं की Batu एक तंत्र शिक्षण कॉलेज त्या ठिकाणी एक मिळालं पाहिजे, कारण लातूरची गरज आहे ती, लातूरमध्ये ते झालं पाहिजे आणि लातूरकर त्या ठिकाणी नक्कीच काहीतरी वेगळं प्रॉडक्ट ह्या देशासाठी करून दाखवतील. आणि आदरणीय देशमुख सरदेशमुख साहेबांनी आणि कुलगुरू साहेबांनी आम्हाला लातूरला जे काय देण्याचं देऊ शकता ते आपण द्यावं या ठिकाणी आणि देशासाठी इथून चांगले विद्यार्थी परत परत तयार व्हावेत. नक्की येणाऱ्या काळामध्ये देश आपला पुढे जातोय का लातूरचा हिस्सा झाला पाहिजे, लातूरनं त्याला साथ दिली पाहिजे, लातूरच्या विद्यार्थ्यांना ह्या देशाला पुढे नेलं पाहिजे. लातूरला आत्मनिर्भर भारत करण्यासाठी लातूरनं विद्यार्थी पुरवले पाहिजे. 2047 पर्यंत आपला भारत देश आत्मनिर्भर झाला पाहिजे मोदी साहेबांचं स्वप्न आहे, ते साकार करण्यासाठी लातूरकर हमेशा तत्पर राहतील आणि लातूरचा खासदार म्हणून मीही हमेशा तत्पर राहीन. या ठिकाणी एवढंच या ठिकाणी माझ्या त्या सभा ठिकाणी या सत्काराच्या ठिकाणी सर्व साहेबांच्या एवढंच विनंती करतो आणि माझे चार शब्द संपवतो या ठिकाणी.